नमस्कार, Virashmani Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण खिरेचा प्रकार बघूया, तो पण तांदूळ न भिजवता आपण खीर बनवणार आहोत. बघा किती छान झाली आपली खीर, तिला किती छान असं टेक्स्चर आलंय, अगदी मस्त, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अगदी प्रमाणात झाली आपली खीर तयार. चला मग आपण पुढची प्रोसेस बघूया. गॅसवर कढई ठेवून मी एक लिटर दूध टाकून घेते. स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब पण करा बरं का. आता आपण सर्व दूध कढईमध्ये टाकून घेऊ. दुधाला छान उकळी आली की आपण त्याला सतत असं ढवळत राहायचं, जेणेकरून ते कढईला लागणार नाही. दुधाला छान उकळ आली की त्यामध्ये मी दोन चमचे तांदूळाचं पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडं दूध टाकून आपण मिक्स करून घेऊ, जेणेकरून त्यामध्ये गिठोळी पळायला नको. आणि ते आपण आता दुधामध्ये टाकून देऊया. दूध छान उकळ फुटलं आहे, त्याला सर्व बाजूने टाकायचं आणि त्याला लगेच हलवायचं, जेणेकरून त्यामध्ये गिठोळी अजिबात पडायला नको. पंधरा ते वीस मिनिटांसाठी छान तिला उकळून घेऊ, जेणेकरून आपण तांदूळाचं पीठ घातलंय ते छान असं शिजून येईल. दूध छान उकळतंय तोपर्यंत आपण दुसरी प्रोसेस करूया. गॅसवर कढई ठेवून मी त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून घेते आणि ड्रायफ्रूट्स घालूया आपण. त्यामध्ये काजू, बदाम आणि पिस्ता, एक चमचा चारोळी, दोन चमचे खोबऱ्याचं किस. छान त्याला आपण तुपामध्ये परतून घेऊ.
एका वाटीमध्ये आपण आता काढून घेऊया. आपलं दूध छान असं घट्ट झालंय आणि तांदूळाचं पीठही छान शिजून आलंय. आता आपण ड्रायफ्रूट्स टाकूया. आपली खीर अगदी छान बासुंदीसारखी तयार होणार आहे. सर्व आपण मिक्स करून घेऊ. एक चमचा आपण वेलची पूड घालून घेऊ. वेलची पूडने खीरला अगदी छान सुवास येतो. सर्व आपण तिलाही छान मिक्स करून घेऊ. आता आपण त्यामध्ये केशर घालूया. मी अगोदरच दुधामध्ये केशर भिजवून ठेवली होती, त्यामध्ये दहा बारा काडी. त्यानंतर त्यामध्ये मी एक वाटी साखर घालते, जेणेकरून दोन चमचे. तुम्ही तुमच्या गोडनुसार साखर टाकू शकता. आता आपण सर्व मिक्स करून घेऊ. किती छान केसरचा त्याला टेक्स्चर आला आहे, अगदी मस्त. कलर किती छान दिसतोय खीरचा. त्यानंतर त्यामध्ये आपण एक चमचा साजूक तूप घालूया. आपली खीर अगदी छान लाजवाब तयार झाली. मी तर आज बासुंदीसारखी खीर बनवली. तुम्ही कधी बनवतात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला खीर कशी वाटली तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन आहात त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत मस्त खात राहा आणि माझी पुढची रेसिपी बघत राहा. धन्यवाद.